गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये Thackeray बंधूंच्या युतीची चर्चा सुरू आहे. ही चर्चा सुरू असतानाच Thackeray बंधूंनी कुणालाही थांगपत्ता लागू न देता पुन्हा एकदा एकमेकांची भेट घेतली. Uddhav Thackeray सकाळी अचानक Raj Thackeray ंच्या शिवतीर्थ निवासस्थानी पोहोचले. दोघांमध्ये जवळपास अडीच तास चर्चा झाली. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दोघांमध्ये ही चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. यावेळी Uddhav Thackeray यांच्यासोबत Sanjay Raut हे देखील उपस्थित होते. Thackeray बंधूंच्या या वाढत्या भेटीगाठी मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एकत्र येण्याचं द्योतक मानलं जातंय. युतीच्या घोषणेसंदर्भात कुठलाही मुहूर्त ठरलेला नाहीये, त्यामुळे यापुढेही भेटीगाठींच्या या फेऱ्या होत राहतील असा अंदाज वर्तवला जातोय.
तो आहे हा तुमचा अंदाज अपना अपना. अंदाज अपना अपना, ओके. हा अंदाज अपना अपना फार चालवू नका तुम्ही. माननीय Uddhav Thackeray आणि सन्माननीय Raj Thackeray यांच्यामधला संवाद हा जबरदस्त आहे. त्याच्यामुळे कधी काय निर्णय घ्यायचे आणि कधी काय घोषणा करायची हे दोघे मिळून ठरवतील. तुम्ही अजिबात डोक्याला ताण घेऊ नका.
Zee 24.